दोडामार्ग तालुक्यामध्ये हत्तीचा प्रश्न अतिशय गंभीर बनला आहे. गेली 2 दशकांपासून जास्त वेळ या दोडामार्ग तालुक्यातील केर, मोर्ले, हेवाळे, बांबर्डे परिसरामध्ये हत्तीने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. दोन महिन्यापूर्वीच या मोर्ले या ठिकाणी या हत्तीच्यामुळे एका माणसाचा बळी गेला. त्यावेळी त्या ठिकाणी सत्ताधारी पालकमंत्र्यांकडूनही हत्ती पकड मोहीम लवकरात लवकर राबवण्यात येईल अशी ग्वाही देण्यात आली होती. मात्र वन विभागाकडून त्याबाबत कोणतीही हालचाल होताना दिसत नाही आहे. किंबहुना या कार्यालयाकडून त्या कार्यालयाकडे केवळ कागदे घोडे नाचवण्याचीच प्रक्रिया राबवलेली दिसते. म्हणजे निश्चितपणे दोडामार्ग तालुक्यावर पुन्हा एकदा संघर्षाशिवाय पर्याय नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि या संदर्भातच ही हत्ती पकड मोहीम नेमकी कधी राबवावी आणि नक्की कधी राबवणार या संदर्भात वन विभागाला जाग आणण्यासाठी सरपंच सेवा संघटनाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस कालपासून या ठिकाणी ठिय्या आंदोलन करत आहेत. वन विभागाच्या या दोडामार्ग कार्यालयामध्ये त्यांनी ठिय्या मांडलाय. त्यांच्याकडून एकंदर कालच्या दिवसामध्ये घडलेली एकंदर परिस्थिती आणि त्यांची असलेली आग्रही मागणी याबद्दल जाणून घेऊया. काय सांगाल या ठिकाणी एकंदर परिस्थिती? हत्तीचा प्रश्न अतिशय गंभीर, संपूर्ण महाराष्ट्रभर या दोडामार्ग तालुक्याची या हत्तीमुळे चर्चा होते. 2 महिन्यापूर्वी एका व्यक्तीचा बळी या हत्तीने घेतलाय आणि त्यानंतर हत्ती पकड मोहीम राबविण्याचे आदेश प्रशासनाकडून निर्देश देण्यात आलेले होते. मात्र कुठे घोडं अडलंय आणि काय परिस्थितीमुळे हे हत्ती पकड मोहीम या ठिकाणी थांबली गेली आहे?
हत्ती पकड मोहीम व्हावी यासाठी आम्ही सतत आग्रही आहोत. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार प्रत्येक वेळी संघर्ष करत आहोत, परंतु जसा प्रतिसाद वनविभागाकडून मिळायला पाहिजे तसा मिळालेला नाही आहे. मोर्लेमध्ये जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि त्या घटनेमुळेच सन्मान्य पालकमंत्री, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री niteshrane साहेब यांच्या प्रयत्नाने त्या ठिकाणी हत्ती पकड मोहीम चे आदेश या ठिकाणी वन विभागाला देण्यात आलेले होते आणि तशा प्रकारची परवानगी त्यांना मिळवून दिलेली होती. 2 महिने उलटून सुद्धा हत्ती पकड मोहिमेसंदर्भात कुठल्याही प्रकारचा निर्णय या ठिकाणी झालेला नाही, कुठल्याही प्रकारचा ॲक्शन प्लॅन त्यांच्याकडे तयार नाही आहे आणि अजूनही त्यांच्याकडून असं सांगण्यात येतं आहे की आपण कर्नाटक सरकारकडे अशा प्रकारची हत्ती जी कुमक आहे ती आपण मागवलेली आहे, त्यांच्याकडून योग्य तो प्रतिसाद मिळत नाही आहे. त्याचबरोबर वनताराची टीम या ठिकाणी येऊन गेलेली आहे, त्यांनी सुद्धा अहवाल सादर केलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु प्रत्यक्षात हत्ती पकड मोहीम राबवण्यासाठी जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाची मुदत जी जी आहे ती 30 जूनला संपणार आहे. मग आज 3 तारीख आहे, येत्या 27 दिवसामध्ये ही हत्ती पकड मोहीम होणार का? आता पावसाचा सीझन आलेला आहे, पाऊस सुरू झालेला आहे आणि या पावसामध्ये सुद्धा हत्ती पकड मोहीम होणं अपेक्षित आहे, कारण जेणेकरून शेतकऱ्यांना आपल्या शेतीपर्यंत जाता येईल.
त्याला आपली शेती करता येईल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या डोळ्यासमोर ठेवूनच या ठिकाणी हत्ती पकड मोहिमेसाठी आम्ही आग्रही होतो. परंतु वन विभागाकडून कुठल्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेतली गेलेली नाही. त्यांनी फक्त कागदी घोडे नाचवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी कालपासून सरपंच संघटना, संपूर्ण तालुक्यातील शेतकरी या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी ठिय्या आंदोलन या ठिकाणी छेडलेलं आहे. परंतु वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दाद देताना त्या ठिकाणी दिसत नाही. काल संध्याकाळी ACF Vaibhav Borate साहेब या ठिकाणी आले, त्यांच्याशी चर्चा झाली. त्यांना सुद्धा आम्ही हेच सांगितलं की या ठिकाणी जोपर्यंत ज्या अधिकाऱ्याला हा हत्ती पकड मोहिमेचा आदेश दिलेला आहे, ज्याच्याकडे ती जबाबदारी दिलेली आहे, संबंधित अधिकाऱ्यांनी या ठिकाणी यावं आणि आपलं हत्ती पकड मोहिमेबाबत जे मत आहे की या ठिकाणी हत्ती पकड मोहीम होणार आहे किंवा नाही, आणि जर ते होणार असेल तर ती किती दिवसामध्ये होणार आहे, त्याचा अल्टिमेटमध्ये 2 दिवसामध्ये होणार, 4 दिवसामध्ये, एक्झॅक्ट आपल्याला तारीख जर समजली तरच या ठिकाणी आम्ही उठणार आहोत, नाहीतर 30 जूनचा आदेश संपेपर्यंत बसण्याची तयारी सुद्धा या ठिकाणी आम्ही दर्शवलेली आहे.
एकंदर या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यामध्ये हा हत्तीचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. पालकमंत्री niteshrane यांनी संबंधित हत्ती पकड मोहिमेसंदर्भात निर्देश देऊनही वन विभाग मात्र का दिरंगाई करतोय हा मात्र सर्वसामान्यामध्ये प्रश्न निर्माण होतोय. आणि एकंदर अजून किती बळी या हत्तींच्या मार्फत जाण्याची वाट वन विभाग पाहते का हा सवालही दोडामार्ग तालुक्यामध्ये उपस्थित केला जातोय. स्थानिक पातळीवरचा जर विचार केला तर वन विभागाचे कर्मचारी आपल्या परीने या हत्तींना मानवी वस्तीपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत, मात्र त्यांचे प्रयत्नही या ठिकाणी तोकडे पडताना दिसत आहेत, कारण रानटी असलेले हत्ती कधी हिंस्र होतील हे सांगता येत नाहीत. त्यामुळे हत्ती पकड मोहीम राबविणे हाच त्यावर एकमेव पर्याय आहे. एकंदर या ठिकाणी सरपंच सेवा संघटना जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस यांनी एकंदर परिस्थिती आम्हाला या ठिकाणी सांगितली. त्याचबरोबर आता तरी या वन विभागाला जाग येईल आणि वरिष्ठ पातळीवरून एक कागदी घोडे न नाचवता प्रत्यक्ष कृतीला या ठिकाणी सुरुवात होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही.